शिवाजी पार्कवरील भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपाच्या ऐतिहासिक सभेनं एक नवा इतिहास रचलाय. इंडिया आघाडीच्या देशभरातील नेत्यांच्या उपस्थितीत या सभेला जनसागर लोटला होता. शिवाजी पार्कवरील सभेनं भाजपाला आपला पराभव समोर दिसू लागलाय. त्यामुळं नैराश्येतून चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत यांसारख्यांना धडकी भरली आहे. शिवाजी पार्कवरील सभेनं मोदानी सरकारच्या अंताची सुरुवात झाल्यानं त्यांची झोप उडाली आहे, असं सडेतोड प्रत्युत्तर maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी दिलंय. कालचा मेळावा छत्रपती शिवाजी महाराज पार्क ऐवजी षण्मुखानंद सभागृहात घेतला असता तरी चाललं असतं. एवढा खर्च करण्याची आवश्यकता नव्हती. 25 पक्षांनी एकत्र सभा घेऊन सुद्धा मैदान भरू शकत नाही. हा प्रकार नैराश्यपूर्ण व वेळकाढूपणा करणारा असून कालचा इंडिया आघाडीचा मेळावा म्हणजे फ्लॉप शो असल्याचं टीकास्त्र शिवसेना नेते आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सोडले. ते मुंबईत बोलत होते. मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार असल्याच्या चर्चांमध्ये तथ्य असल्याचंच मुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे सूचित केल्याचं आता बोललं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत याबाबत वक्तव्य केलंय. यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी राज ठाकरे आमच्याच विचारधारेचे आहेत, त्यामुळे योग्यच निर्णय होईल असं म्हणून चर्चेला खत पाणीच घातल्याचं बोललं जात आहे. राहुल गांधी यांची शिवाजी पार्क मैदानावर झालेल्या सभेत उद्धव ठाकरे यांना अत्यंत कमी वेळ बोलण्यासाठी देण्यात आला होता. यावर आता सत्ताधारी पक्षांनी चांगलीच टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी भाषणाची सुरुवात करताना हिंदू बांधवांचा उल्लेख केला नाही असा आरोप करत भाजपचे नेते आशिष शेलार यांनी ठाकरे यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. आमदार आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सडकून टीका केली आहे. भाजपसाठी पुणे लोकसभेची निवडणूक अवघड आहे असा विरोधकांचा समज आहे. या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या सेनेची लाखभर मतं कमी झाली तरी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची 1.5 लाख मतं वाढणार असल्यानं आमचं मताधिक्य चांगलंच वाढेल, म्हणून विरोधी पक्षाच्या उमेदवाराने विचार करूनच निवडणुकीला उभं राहावं अशा शब्दात उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विरोधी पक्षांना चिमटा काढला.